राष्ट्रवादीच्या एकीकरण संदर्भात सुनील तटकरे यांनी एक मोठे विधान केले आहे. अजित पवार व शरद पवार यांची राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावी यासाठी मी विठुरायाला कोणतेही मागणं घातलेलं नाही आणि जे घालण्यात कोणतं कारणही नाही, असे मोठे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी केले आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मिळून NDA सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. उद्याच्या राजकीय भविष्यासाठी आणि आम्ही हा निर्णय घेतला आहे, त्यात आम्हाला यश मिळत आहे राहो या विचाराशी जे असतील त्यांच्यासोबत आहोत. सुनील तटकरे आज सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी पंढरपुरात आले होते. दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सुनील तटकरे यांच्या विधानामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी शक्यता कमी असल्याची चर्चा सुरू आहे. लोकमंच मराठीसाठी.
राजू रोल राजू. रायगड पालकमंत्री पण तिढा सुटणार का परवाच्या अमित शहाच्या बैठकीनंतर?
मी पांडुरंगाच्या चरणी, आई तुळजाभवाच्या चरणी, स्वामी अक्कलकोट महाराजांच्या चरणी सहपरिवार त्या ठिकाणी आलो नतमस्तक होण्यासाठी. दरवर्षी मी भाविकतेने या ठिकाणी येत असतो. कुठलीही अपेक्षा मनामध्ये न ठेवता निरपेक्ष बुद्धीने आपण परमेश्वराची आलोचना केली की त्याच्यातून एक सात्विक समाधान मिळत असतं. आज तो माझ्या मनामध्ये कुठला विषय नाही, कारण मी कुपमंडूक प्रवृत्तीचा नाही. पांडुरंगाच्या चरणी दर्शन घ्यावं आणि अवघ्या महाराष्ट्राला, बळीराजाला सुगीचे दिवस यावेत, हीच आज पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे.
पण ज्या पद्धतीने राज्यात कुरघोडी चालू आहे, राष्ट्रवादी असेल आणि शिंदे सेनेमध्ये, ज्या पद्धतीने सर्वच ठिकाणी दिसायला लागलं.
मी सांगितलं की मी एक सात्विक आहे, माझ्यावरती संस्कृती आहे. आज पांडुरंगाचं दर्शन, आई तुळजाभवानीचे दर्शन, स्वामींचं दर्शन एकदा निष्कामपणाने आपण घ्यायचं, प्रार्थना करायची महाराष्ट्रासाठी, ती महाराष्ट्रासाठी प्रार्थना त्या ठिकाणी केली.
दोन
यापेक्षा आज काही विषय नाही.
दोन
शेकापचा प्रभाव संपतोय की जयंत पाटलांच्या कार्यपद्धतीला कंटाळून त्यांचं घरातले
मला माहीत नाही. शेवटी आता प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीने काम करत असतो, त्याबद्दलही काय मला आज काय बोलायचं नाही. रायगड जिल्ह्यात त्यांचं बोलले.
धनंजय मुंडे आज जाहीर कार्यक्रमात जात आहेत भगवानगडावर. परत एकदा राजकारणात पूर्ण सक्रिय होण्याचे संकेत मिळतात त्यांचे काय पक्षकार्यात ते
मला माहीत नाही, गेल्या आठवड्यात तर त्यांनी त्यांच्या मतदारसंघात लोकोपयोगी कामाचा जनता दरबार भरवला होता.
दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या काही टोकाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, या वाटते आता पांडुरंगाला काय मागणी?
नाही, पांडुरंगाकडे हे मागण्याचं काय कारण येतच नाही. याचं कारण असं की अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रफुल्लभाई, मी, भुजबळ साहेब, आम्ही सर्वांनी मिळून जो सामुदायिक निर्णय घेतला आहे तो NDAमधला सहभागाचा. आम्ही आता मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमितभाईंच्या नेतृत्वाखाली उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये राजकीयदृष्ट्या काम करत राहणार आहोत. त्यात आम्हाला यश मिळत राहावं या विचाराशी जे असतील तेच. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी मजबूत
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.